आम्ही तुम्हाला thank you बोलायला आलो.
का thank you बोलायला आलाय तुम्ही मला?
तुम्ही मंत्री झाल्यापासून आमच्या फुल नेममध्ये आम्हाला आमच्या आईचं नाव पण लिहिता येते.
मग तुला आवडतं ते? मग तू नाव कसं लिहिते आता?
अन्नदा शिल्पा साकेजा.
अरे वा.
लेक लाडकी योजनेमुळे गरीब मुलींना त्याचा खूप फायदा होणार आहे.
वा.
आणि लाडकी बहीण योजना तर खूपच गाजली आहे. सगळ्या महिलांना त्याचा खूप फायदा होतो.
लेक लाडकी योजना झाली.
लाडकी बहीण योजना झाली. हे सगळं छान काम केल्यामुळे.
आम्ही सगळ्या लहान मुलींनी तुम्हाला लाडके मंत्री हा अवॉर्ड द्यायचं ठरवलं.
Thank you लाडकी मंत्री आदी आदिती ताई.
Thank you baby. पण मी हे काय माझ्या एकटीने नाही केलं. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी, फडणवीस साहेबांनी सुद्धा खूप हेल्प केली, त्यांनी खूप गाईड केलं, म्हणून मी हे करू शकली.
हो, मी तिघांना पण भेटले, तरी पण आमच्या लाडक्या मंत्री तुम्हीच, कारण तुम्ही सगळ्यात young आहात.
Thank you, thank you, thank you so much.